कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी उदय लाड घेऊन आलाय आता शेती मित्रच्या माध्यमातून एक अनोखा व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या व्हिडिओत करतो मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता जून महिन्यात कोणत्या दरावरती करायला पाहिजे सोयाबीनची विक्री की ज्याच्यामुळे कास्तकार बांधवांचा होणार इथं फायदा. सध्या सर्वात महत्त्वाचा सवाल की जून महिन्यात कोणत्या दरावरती करायला पाहिजे सोयाबीनची विक्री की ज्याच्यामुळे कास्तकार बांधवांचा होणार फायदा. जरूर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, जिथं आवडेल तिथं लाईक करावा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करावा. आणि महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो की चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की जून महिन्यात कोणत्या दरावरती करायला पाहिजे सोयाबीनची विक्री की ज्याच्यामुळे कास्तकार बांधवांचा होणार आता फायदा. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहित आहे की सध्याच्या कंडिशनला सोयाबीन जे आहे ते आपल्याकडे उर्वरित आहे आणि हे सोयाबीन आता आपण बाजारात आणणार आहोत. आणि अशा परिस्थितीमध्ये स्वतःची खत आणि बियाणाची गरज भागवण्यासाठी सोयाबीनची विक्री मुबलक प्रमाणात आता शेतकरी मित्र करणार आहेत. पण अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांच्या मनात एक प्रश्न उत्पन्न झालाय की सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती, म्हणजेच देशांतर्गत बाजारामध्ये जून महिन्यात कोणत्या दरावरती करायला पाहिजे सोयाबीनची विक्री. तर या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी आणि त्याचबरोबर असणारी सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती बघावी लागेल. आणि महत्त्वाचा प्रश्न या सर्वांचा भविष्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम, जर या प्रश्नांची उत्तरे घेतली तरच आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळेल की जून महिन्यात कोणत्या दरावरती सोयाबीनची विक्री केल्यानं होईल आपला फायदा. चला तर मग आपल्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. जर सर्वात प्रथम आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी $10.50 प्रति बुशेलच्या आसपास दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर जूनच्या एंडिंगपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा जो बाजारभाव असणार आहे तर तो बाजारभाव आपल्याला $11 प्रति बुशेलपर्यंत जाताना दिसणार आहे आणि कुठेतरी याचा फायदा आपल्याला देशातील सोयाबीनच्या दराला होताना दिसू शकतो. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला समजावून सांगतो की आता आपण बघितलं की जून महिन्यात खत बियाणांच्या खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात सामान्य कास्तकार बांधव सोयाबीनची विक्री करायला लागले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये मार्केटमध्ये सोयाबीनची विक्री वाढायली, पण दुसरीकडे खुल्या बियाणासाठी सोयाबीनची मागणी सुद्धा वाढायली, म्हणजे देशामध्ये मागणी आणि पुरवठा यांचं असणारं समीकरण संतुलित आहे.
जर या सर्वांचा एकत्रित विचार केला तर सोयाबीनचा बाजारभाव जो असणार आहे तो आपल्याला जून महिन्यामध्ये साधारणतः एका रेंजमध्ये दिसणार आहे. कारण कालच सरकारनं आयात शुल्क जे आहे कच्च्या तेलावरचं ते आयात शुल्क या ठिकाणी 10% कमी केले. जर या सर्व एकंदर परिस्थितीचा विचार केला तर कुठंतरी सोयाबीनचा बाजारभाव हा जून महिन्यात 41 ते 44 दरम्यान दिसणार आहे. मग अशा परिस्थितीत 43 ते 44चा बाजारभाव मिळतो, इथं सोयाबीनची विक्री करून टाका, ज्याच्यामुळे आपला होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी आता कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ मला वाटते आवडला असेल त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ आपला मित्र उद्या आपल्या सर्व आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे शेतकरी मित्राचे आजच्या वेळेत मानतो मनापासून आभार.